नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकशाहीमध्ये न्यायपालिका, कार्यपालिका, विधिमंडळ आणि माध्यमं असे चार स्तंभ आहेत, हे आपण सगळेच जाणतो. अर्थात हे चारही स्तंभ असले तरी त्याच्यापैकी कोणता एक स्तंभ जो आहे तो वरचढ आहे, मोठा आहे इतर तीन स्तंभांपेक्षा, असं अजिबात नाही. प्रत्येक जो स्तंभ आहे, प्रत्येक हे जे हा जो विभाग आहे हा आपापल्या पद्धतीने काम करतो. एकमेकामध्ये हस्तक्षेप होणार नाही, एकमेकाच्या कामाचा आदर ठेवला जाईल याचा विचार करून हे चारही स्तंभ काम करत असतात. त्याच्यामध्ये न्यायपालिका जी आहे ती न्याय देण्याचं काम करते, कार्यपालिका जी आहे ती जे कायदे बनतात त्या कायद्यांची अंमलबजावणी कशी करायची हे पाहते, विधिमंडळ, संसद हे कायदे बनवण्याचं काम करतात आणि माध्यमं जी आहेत ती या संदर्भातली सगळी माहिती देण्याचं काम करतात. आता या जसं म्हटल्याप्रमाणे हे सगळे चारही स्तंभ एकमेकाचा आदर राखून, एकमेकाच्या कामामध्ये हस्तक्षेप होणार नाही, एकमेकावर कुठेतरी आपण कुरघोडी करणार नाही याचा विचार करून काम करत असतात. आता या निमित्ताने गेल्या काही वर्षामध्ये चर्चा व्हायला लागलेली आहे की कुठेतरी न्यायपालिका जी आहे ती बाकीच्या स्तंभांवर वरचढ होते का, किंवा कुठेतरी कुरघोडी करण्याचा प्रयत्न करते का, कुठेतरी त्यांच्यामुळे एक दबाव निर्माण होण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय का, असा विचार पुढे येऊ लागलेला आहे. लोक त्याबद्दल चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता विशेषतः हे वक्फ विधेयक जे आलेलं आहे, नवीन जे दुरुस्ती त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे, ही दुरुस्ती करण्यात आल्यानंतर त्या संदर्भात एक सुप्रीम कोर्टातले वकील Ashwini Upadhyay यांनी या संदर्भातली एक वेगळा मुद्दा उपस्थित केला. त्यांचं म्हणणं असं आहे की त्या या आधीचा म्हणजे हा जो दुरुस्ती झालेला जो कायदा आहे त्याच्या आधीचा जो मूळ कायदा होता वक्फचा, त्या विरोधामध्ये ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते. आणि ते सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर त्यांचं म्हणणं हेच होतं की या कायद्याच्या माध्यमातून, या वक्फ विधेयकाच्या माध्यमातून जे आधीचा जो कायदा होता त्या माध्यमातून अनेक लोकांना नाडलं जातंय, त्याचा गैरफायदा घेतला जातोय, अनेक गोष्टी आहेत ज्या त्यांनी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, तो कायदा बदलला पाहिजे, त्याच्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे, सुधारणा केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यासाठी त्यांनी पी I L दाखल केली सर्वोच्च न्यायालयात, हे पब्लिक लिटिगेशन त्यांनी दाखल केली. आणि त्यावेळेला त्यांची ती अपेक्षा होती की यावर काहीतरी न्यायालय बोलेल, न्यायालय त्यावर काहीतरी पाऊल उचलेल. त्यांचं म्हणणं आहे की त्यावेळेला सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्याकडे ते प्रकरण गेलं, धनंजय चंद्रचूड जे आता निवृत्त झालेले, आणि त्यावेळेला त्यांनी असा सवाल केला न्यायाधीशांनी उपाध्यायांना की तुमचं या ठिकाणी कोणती जमीन घेतलेली आहे, वक्फच्या माध्यमातून तुमची कोणती जमीन हडप केलेली आहे का, तुमच्या जमिनीवर कोणता दावा केलेला आहे का, ती जप्त केलेली आहे का, तुम्हाला काय वैयक्तिक नुकसान झालेलं आहे का? तर उपाध्यायांनी सांगितलं माझं वैयक्तिक काहीच नुकसान नाहीये, कारण मी ही याचिका जी आहे ती पब्लिक लिटिगेशन केलेली आहे, पी I L केलेली आहे. आणि त्याचं कारण अनेक लोकांवर अन्याय होतोय, अनेकांच्या जमिनींवर ताबा मिळवला जातोय की ही जमीन आमची आहे, मग तो व्यक्ती जो आहे तो त्याच्यात तुम्ही पुढे लढा त्या संदर्भात, पण तुर्तास ही जमीन आमची आहे हे वक्फ मंडळाने म्हटलं की ती जमीन जी आहे ती त्यांची आहे झाली. अशी अनेक आपण उदाहरणं पाहिली की कोणाची दीडशे लोक जी आहेत त्यांची अचानक जमीन गावामधली सांगितली वक्फने की ही आमची जमीन आहे, आणि मग ते लोक वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, न्यायासाठी धावपळ करतायत, हे आपण पाहिलं. तर त्या विरोधात कुठेतरी उपाध्याय न्यायालयामध्ये गेले, पण न्यायालय न्यायाधीशांचं चंद्रचूड यांचं म्हणणं होतं की तुमची वैयक्तिक काही नुकसान झालंय का, वैयक्तिक तुमची काही जमीन कोणी हिसकावून घेतलेली आहे का? तर ते म्हणाले माझे वैयक्तिक नाही, हे मी सर्वांच्या वतीने सार्वजनिकरित्या मी ही याचिका करतोय, अनेक लोकांचं नुकसान होतंय त्यासाठी मी याचिका केलेली आहे. तेव्हा त्यांनी एकूण देशभरामध्ये किती जमीन अशा वक्फ मंडळाच्या माध्यमातून घेतली गेली आहे, काही लाख एकर जमीन जी आहे ती त्यांच्याकडे गेलेली आहे, त्याची एक त्यांनी यादी बनवली होती, त्याची सगळी उदाहरणं ते सांगणार होते न्यायाधीशांना. त्या न्यायाधीश म्हणाले की मला काहीच सांगू नका, हे इथे याच्यामध्ये तुमचं वैयक्तिक काहीच नुकसान नाहीये आणि तुम्हाला हे जर मांडायचं असेल तर तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जा, थेट तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये कसे काय आलात असा सवाल उपस्थित केला, तुम्ही उच्च न्यायालयात जायला पाहिजे. आणि त्यानंतर ती याचिका उपाध्यायांनी मागे घेतली, ते दिल्ली उच्च न्यायालयात गेले आणि अशा पद्धतीच्या अनेक याचिका मग वेगवेगळ्या उच्च न्यायालयांमध्ये दाखल झाल्या त्या आधीच्या कायद्याच्या विरोधामध्ये. आता जेव्हा नवीन कायदा संमत झाला लोकसभा राज्यसभामध्ये, त्यानंतर त्याविरुद्ध याचिका आलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये एम I एमचे असदुद्दीन ओवेसी त्यांची याचिका आहे, काँग्रेसचे इम्रान प्रतापगढी हे खासदार आहेत त्यांची याचिका आहे, किंवा आम आदमी पार्टीचे अमानतुल्ला खान यांची एक याचिका आहे, अर्शद मदनी यांची याचिका आहे. हे जे खासदार आहेत त्यांनी याचिका केलेल्या आहेत. त्या याचिका केल्यानंतर वकील म्हणून जे सध्या काम करतायत कपिल सिब्बल, अभिषेक मनु संघवी हे दोन्ही खासदार सुद्धा आहेत आणि वकील सुद्धा आहेत. त्यांनी न्यायालयाला विनंती केली की तुम्ही तात्काळ याच्यावर काहीतरी विचार करा, तात्काळ ही याची सुनावणी घ्या, या याचिका ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत, गंभीर असा मुद्दा आहे, नवीन विधेयक जे केलेलं आहे दुरुस्ती करून त्याच्यामुळे गंभीर परिणाम होणार आहेत, तेव्हा तातडीने त्याची सुनावणी घ्या. आणि न्यायालयाने लगेच सुनावणी घेतली आणि आपण पाहिलं आज आम्ही जो व्हिडिओ बनवतोय त्या दिवशी म्हणजे गुरुवारी त्याची सुनावणी झाली. पुन्हा एकदा त्यांना अवधी दिलेला आहे सरकारला, तोपर्यंत नवीन विधेयकानुसार कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करायची नाही, काम करायचं नाही त्या विधेयकानुसार, हे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सरकार आता येत्या काही काळामध्ये जवळपास सात दिवसांचा अवधी दिलाय, त्या दिवसात आपलं म्हणणं आणखी जी काय त्यांना माहिती द्यायची आहे सरकारला ती देईल. पण उपाध्यायांचा हाच मुद्दा आहे की जेव्हा त्यांनी आधीच्या कायद्याच्या संदर्भामध्ये याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली तेव्हा न्यायालय म्हणजे चंद्रचूड होते न्यायाधीश, त्यांनी सांगितलं की तुम्ही याचिका इथे दाखल करू नका, उच्च न्यायालयामध्ये जा, तिथून जे काही होईल त्यानंतर तुम्ही सर्वोच्च न्यायालयात या. एका अर्थाने ते योग्य आहे की उच्च न्यायालयात जा, तिथून इथपर्यंत या, थेट सुप्रीम कोर्टात कशाला येता. पण मग हाच न्याय जर असेल, हाच नियम असेल तर मग तो असदुद्दीन ओवेसी, इम्रान प्रतापगढी किंवा अमानतुल्ला खान यांच्या बाबतीत का नाही? तेही थेट सुप्रीम कोर्टातच आले. मग त्यांनी पहिल्यांदा उच्च न्यायालयात जावं, तिथे न्याय मागावा, तिथे काय त्यांना वाटत असेल अन्याय झाला आपल्यावर तर सर्वोच्च न्यायालयात यावं. ही जर अपेक्षा असेल, ही जर अपेक्षा उपाध्यायांनी व्यक्त केली असेल तर त्यात चूक काय आहे? योग्यच आहे. मग त्यांना सुद्धा उच्च न्यायालयात पहिल्यांदा जायला सांगायला पाहिजे होतं. म्हणजे एका बाजूला एक न्याय, एका बाजूला एक नियम आणि दुसरीकडे दुसरा नियम. म्हणजे सर्वोच्च न्यायालयासाठी असे वेगवेगळे नियम आहेत का? हाच उपाध्यायांचा सवाल आहे की काही लोकांसाठी हा नियम आहे की तुम्ही उच्च न्यायालयात जा, काही लोकांना थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करता येईल, असा वेगवेगळा नियम असल्यासारखंच ही परिस्थिती झाली. उपाध्यायांनी हा सुद्धा सवाल विचारला की हे जे सगळे लोक याचिका करणारे आहेत, मग ओवेसी असतील, इम्रान प्रतापगढी असतील किंवा अमानतुल्ला खान असतील, हे कोण आहेत? हे सगळे खासदार आहेत. संसदेमध्ये यांनी या भलेही त्या विधेयकाला विरोध केला असेल, नव्या दुरुस्ती विधेयकाला, पण ते संसदेचे सदस्य आहेत. त्यातले ओवेसी हे तर त्या पार्लमेंटरी कमिटी जी होती या संदर्भात केलेली त्याचेच सदस्य होते, त्यांनी विरोध केला तिथेही, पण शेवटी बहुमताने हे विधेयक संमत झालेले आहे दोन्ही ठिकाणी. मग स्वतः तुम्ही संसदेचे सदस्य स्वतःला मानता, ते संसदेत कशासाठी गेलेला तुम्ही? तर कायदे बनवण्यासाठी गेलेला आहात. अर्थात तुम्ही बहुमत तुमच्याकडे नाहीये, पण जे बहुमत त्यांच्याकडे आहे त्यांनी कायदा बनवलेला आहे, तो तो तुम्हाला मान्य करावा लागेल. त्या प्रक्रियेतून तुम्ही गेलेला आहात, तुम्ही त्याला विरोध केलात, तुमचा विरोध करण्याचा हक्क सुद्धा अबाधित होता. सगळ्यांना ज्यांना यांना विरोध करायचा होता त्यांना तिथे आपला विरोध मांडता आला, पण तो विरोध न करता आता तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आणि सांगणार हा कायदा आता बदला, हा चुकीचा कायदा आहे. मग तुम्ही संसदेचे सदस्य कसे आहात? म्हणजे स्वतःच तुम्ही संसदेत आहात, त्या संसदेला तुम्ही न्यायालयापेक्षा कमकुवत मानता का? हा प्रश्न उपाध्यायांचा आहे. म्हणजे थोडक्यात ओवेसी, इम्रान प्रतापगढी, अमानतुल्ला खान हे सगळे संसदेला सर्वोच्च न्यायालयापेक्षा कमजोर आणि कमकुवत मानतात की इथे काय झालं नाही ते आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. पण तसं आहे का? लोकशाहीमध्ये हे तीन स्तंभ जे आहेत, माध्यमं सोडली तर हे तिन्ही स्तंभ एकाच एकाच उंचीचे आहेत. त्यात कोणी वरचढ आहे कोण कमी असं नाहीये, प्रत्येकाचे अधिकार वेगवेगळे आहेत आणि कोणी एकमेकाच्या अधिकारात हस्तक्षेप करू शकत नाही. हा साधा सोपा नियम आहे. मग आता सर्वोच्च न्यायालय ठरवणार का की आता हा कायदा बदलून टाका, हे बदलून टाकायचं? मग जर कायदा बदलायचाच असेल तर तो संसदेने करायचा कशाला, तो सर्वोच्च न्यायालयामध्येच केला गेला पाहिजे. अशीच उपाध्यायांची अपेक्षा असेल, हेच त्यांनी म्हटलं असेल. त्यामुळे हे संसद सदस्य म्हणून तिथे याचिका कशाविरुद्ध करतात? संसदेत बनलेल्याच कायद्याविरुद्ध करतात. किती हास्यास्पद वाटतंय. आणि त्यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केला की हे जे कपिल सिब्बल, अभिषेक मनु संघवी हे कोण आहेत? वकील आहेत, पण ते पक्षामध्ये सुद्धा आहेत, त्यांचे खासदारही आहेत आणि यापूर्वी सुद्धा होते. काँग्रेसचे खासदार असायचे, आता ते समाजवादी पक्षांमध्ये गेलेले आहेत. मग हे संसदेचे सदस्य आहेत आणि तेच स्वतः म्हणतायत की नाही, हे कायदा बदल बदलला पाहिजे, हा सगळा धोकादायक कायदा आहे, एका समुदायाच्या विरोधात केलेला कायदा आहे, हेच ते सांगतायत न्यायालयाला. म्हणजे हे संसद सदस्य हे स्वतःच न्यायालयापेक्षा संसदेला कमी मानतात, हा अर्थ आहे त्याचा. ही परिस्थिती देशामध्ये आलेली आहे. तर न्यायालयाने हे ओळखलं पाहिजे की आपले अधिकार काय आहेत, संसदेचे काय अधिकार आहेत, विधिमंडळाचे काय अधिकार आहेत, कार्यपालिकेचे काय अधिकार आहेत, हे भान असलं पाहिजे. तोच उपाध्यायांचा मुद्दा आहे की हे सगळं अशा पद्धतीने दिसतंय की कुठेतरी न्यायपालिकाही वर्चस्व आहे, न्यायपालिकेचं वर्चस्व सगळीकडे आहे, न्यायपालिका सांगेल त्या पद्धतीने आता बाकीच्या सन्मान्य केलं पाहिजे. त्यामुळे हे कुठेतरी वेगळीकडेच लोकशाही नेली जाते का, हा सवाल आहे त्यांचा. याच निमित्ताने राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांचं एक भाषण झालं. त्या भाषणाचाही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्या भाषणामध्ये त्यांनी हाच मुद्दा उपस्थित केला की आजकाल न्यायालय जे ते राष्ट्रपतींना पण आदेश देतं, निर्देश देतं, हे कसं काय चालू शकतं? म्हणजे ते प्रकरण कोणतं आहे तर तामिळनाडूमधलं. तामिळनाडूमधले जे राज्यपाल आहेत रवी, त्यांनी तिकडे बनलेली दहा विधेयकं जी आहेत ती राष्ट्रपतींकडे पाठवली. त्यावरनं न्यायालयात प्रकरण गेलं. न्याय सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की राष्ट्रपतींनी अमुक अमुक हे लवकर केलं पाहिजे, तीन महिन्यात करा, तीन महिन्यात नाही केलं तर त्याचा कायदा बनून जाईल. हे निर्देश कोण देते तर सर्वोच्च न्यायालय, आणि कोणाला? राष्ट्रपतींना निर्देश देते. हाच धनखड यांचा सवाल आहे की कुठे चाललेली आहे लोकशाही? मग एका वेळेला एक न्यायाधीश यशवंत वर्मा नावाचे, त्यांच्या घरामध्ये पोती सापडतात पैशाची, आणि ती सापडल्यानंतर त्याच्या कारवाई काय होते, काहीच होत नाही, त्यांची कुठेतरी बदली केली जाते, त्यांच्यासाठी एक चौकशी समिती न्यायालय स्थापन करते. तोच सवाल धनखड उपस्थित करतात की हे काम कार्यपालिकेचं आहे, म्हणजे पोलिसांचं काम आहे की त्यांची चौकशी करणं, कुठून पैसे आले हे चौकशी करणं आणि त्यांना योग्य शिक्षा देणं. पण शिक्षा द्यायची की नाही हे न्यायालयच ठरवायला लागलं. न्यायालयानेच आपल्या कक्षेमध्ये ते घेतलं आणि कार्यपालिकेला बाजूला ठेवलं तर कसं चालेल? हाच सवाल धनखड विचारतायत. मग लोकशाही कुठे चाललेली आहे? आणि आजकाल आपण पाहतो की न्यायालय अनेक प्रकरणांमध्ये आपण पाहतो, विशेषतः सरकार आणि विरोधात आणखी काहीतरी असेल प्रकरण तर त्यावेळेला सरकारवर ताशेरे ओढले, अमुक एखाद्या व्यक्तीवर ताशेरे ओढले, आणि ताशेरे ओढल्या त्याच्या बातम्या होतात, गाजतात त्या बातम्या की न्यायालयाने बघा कसे ताशेरे ओढले, मग कुठेतरी मोदींवर ताशेरे ओढले, कधीतरी केंद्र सरकारवर ताशेरे ओढले, राज्य सरकारांवर ताशेरे ओढले. प्रत्यक्षामध्ये या न्यायालयाने जे काय आदेश दिलेले असतात, अंतिम जो काय आदेश देतात त्याच्यात कुठेही या ताशेरे नसतात. म्हणजे ताशेरे ओढण्याला काय अर्थ आहे की आम्ही तुम्हाला काही बोलू, आम्ही तुम्हाला काही सुनावू, न्यायालयाने असं सुनावलं, न्यायालयाने तसं सुनावलं. प्रत्यक्षात ते कुठे ऑर्डरमध्ये येत नाही, फक्त बातम्यांमध्ये ते येतं, बातम्या प्रसिद्ध होतात, न्यायालय जे न्यायाधीश जे ते चर्चेत येतात. मग हे कुठे चाललेलं आहे असाच प्रश्न उपस्थित होतो. न्यायालयाचं काम होतं दोन पक्ष आलेले आहेत, त्यांच्यामध्ये जे काही वाद आहे त्यातून निर्णय देणं, आदेश देणं, त्याच्यात कोण चुकलेला आहे, कोणी गुन्हा केलेला आहे त्याला शिक्षा सुनावणं, एवढाच त्यांचा अधिकार आहे. ताशेरे ओढून नेमकं काय होतं? पण आजकाल अनेक न्यायाधीश कदाचित ताशेरे ओढतायत, त्याची प्रसिद्धी केली जाते. लोक आपापल्या आवडीप्रमाणे ह्या न्यायालयाने अमुख्याला ताशेरे ओढले की त्याची भरपूर मोठी बातमी झाली, चर्चा झाली. हे सगळं असं होत असल्यामुळे कुठेतरी न्यायपालिका ही वरचढ ठरते का, आपलं वर्चस्व गाजवते का, आपला दबाव निर्माण करते का, असा प्रश्न निर्माण होतो. तोच उपाध्याय आणि धनखड हे विचारतायत आणि हे सर्वसामान्यांच्या मनात सुद्धा प्रश्न येतोय. आज सर्वसामान्य माणूस कदाचित असा व्यक्त होत नसेल जे उपाध्याय व्यक्त होत आहेत किंवा धनखड व्यक्त होत आहेत, पण मनात सगळ्यांच्या असंच आहे प्रश्न. पण न्यायाधीशांना विचारणार कोण असाही प्रश्न येतो. तो विचारला तर आपल्याला कुठेतरी न्यायालयाचा अवमान के-, केला की काय आपण, असं सर्वसामान्य माणसाला वाटेल, त्यामुळे तो त्या फंदात पडत नाही. पण त्याच्याही मनामध्ये कुठेतरी ती खंत असते, खतखत असते, हे कुठेतरी चुकतंय न्यायालय, न्यायाधीश चुकतायत. त्या न्यायाधीशांनाही विचारण्याची एक वेळ आलेली आहे का असा प्रश्न निर्माण होतो की तुम्ही काय करताय, तुम्ही हस्तक्षेप करू नका, तुमच्यामुळे अमुक एखाद्या स्तंभाच्या कामामध्ये हस्तक्षेप होतोय, त्याला तुम्ही निर्देश देऊ शकता का, की तुम्ही फक्त ऐकून घेऊ शकता, याचा विचार केला गेला पाहिजे. त्यामुळे उपाध्याय Jagdeep Dhankhar यांनी विचारलेले सवाल हे रोकडा सवाल आहेत. आजकालच्या या सगळ्या एकंदरीतच लोकशाहीमध्ये याला वाचा फुटली पाहिजे, याविषयी बोललं गेलं पाहिजे की काय नेमकं करायला लागेल. सगळ्या लोकशाहीचे चारही स्तंभ व्यवस्थित काम करावेत, कोणताही एक स्तंभ जो आहे तो वरचढ होऊ नये, यासाठी काय करावं लागेल हा विचार करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे YouTube channel subscribe करा. धन्यवाद.